नागपूर विधान भवनाचा विस्तार होणार हे तुम्ही ऐकलंच असेल, पण हे फक्त इमारत वाढवण्याचं प्रकरण नाही. यामागे इतिहास, करार आणि राजकीय गरजांचा मोठा गोषवारा आहे. या व्हिडिओत आपण समजून घेणार आहोत की अधिवेशन नागपूरला का होतं, नागपूर करार म्हणजे काय आणि नवीन इमारत कशी असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. नागपूरमध्येच अधिवेशन का होतं? एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे छप्पन्न तब्बल एकशे दोन वर्ष नागपूर ही ब्रिटिशकालीन प्रांताची राजधानी होती. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये जस्टिस फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली भारतातील पहिल्या राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झाली. या काळात महाराष्ट्राच्या निर्मितीबाबत काँग्रेस नेत्यांमध्ये संभ्रम होता, त्यामुळे गोंधळ सुरू होता. तेव्हा यावर तोडगा करण्यासाठी डॉक्टर एस एम जोशी यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त महाराष्ट्र परिषद स्थापन झाली. या परिषदेनंतर अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी नागपूर करार झाला, ज्याचा आपल्या विधान भवनाशी थेट संबंध आहे. तर नागपूर करार म्हणजे नेमकं काय? राज्याच्या पुनर्रचनेच्या संदर्भात विचार करण्यासाठी एक उच्च अधिकार समिती स्थापन करावी असा निर्णय घेण्यात आला होता. मुंबई, मध्य प्रदेश आणि हैदराबाद प्रांतातील मराठी भाषिक जनतेला एकत्र करून स्वतंत्र महाराष्ट्र राज्य स्थापन करावे आणि त्याची राजधानी मुंबई असावी असा ठराव या करारात मांडण्यात आला. तसेच राज्यातील प्रशासकीय सेवा अधिक प्रभावीपणे चालण्यासाठी राज्याचे वेगवेगळे प्रशासकीय विभाग असावेत, जसे की विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र. न्यायव्यवस्थेच्या दृष्टीने राज्याच्या उच्च न्यायालयाचे प्रमुख केंद्र मुंबई येथे असावे आणि उपकेंद्र म्हणून नागपूरची निवड करण्यात यावी असा प्रस्ताव मांडण्यात आला. राज्यातील कायदेमंडळात जनतेचे प्रतिनिधित्व लोकसंख्येच्या प्रमाणात ठेवावे, तसेच शासकीय व निमशासकीय सेवेतील उमेदवारांची भरतीही लोकसंख्येच्या प्रमाणातच करण्यात यावी अशी शिफारस करण्यात आली. नागपूर करारातील या सर्व मुद्द्यांचा विचार करून डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न मध्ये केंद्र सरकारने राज्य पुनर्रचनेसाठी ठोस पावले उचलण्याचे ठरवले आणि त्या दृष्टीने न्यायमूर्ती सय्यद फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली एक राज्य पुनर्रचना आयोग नेमण्यात आला. ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न मध्ये या आयोगाचा अहवाल सादर झाला आणि त्यानंतर एकोणीसशे छप्पन्न पासून भारतात भाषावार प्रांत रचना लागू करण्यात आली. यासाठी नागपूरला अधिवेशन होते. फजल अली आयोगाच्या अहवालानंतर विदर्भाचे आठ जिल्हे वेगळे होऊन महाराष्ट्रात समाविष्ट झाले. दहा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर विधानसभेत राज्यपालांनी एक ऐतिहासिक संदेश दिला. जुना विधानसभा बरखास्त झालं आणि नव्या महाराष्ट्राच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. पण नागपूरने राजधानीचा दर्जा गमावला. म्हणूनच याचे दुःख जिव्हारी लागू नये यासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या अधिवेशनाचे एक अधिवेशन वर्षातून एकदा तरी नागपूरला घेण्यात यावं अशी तरतूद एकोणीसशे त्रेपन्नच्या करारात करण्यात आली आणि ती आजही पाळली जाते. इमारतीचे नूतनीकरण का? लोकसंख्येत वाढ झाल्यामुळे मतदारसंघाचीही पुनर्रचना होणार आहे, त्यामुळे आमदारांची संख्या वाढणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या नव्या आमदारांना बसायला पुरेशी जागा हवी म्हणून नागपूरच्या विधान भवनाचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. नव्याने तयार होणाऱ्या विधानसभेत पाचशे तर विधान परिषदेत तीनशे पंचवीस आमदारांच्या बसण्याची व्यवस्था केली जाणार आहे. तर ही नवीन इमारत कशी असेल? नव्या इमारतीत आमदारांना आपापसात चर्चा करण्यासाठी सेंट्रल हॉलचीही निर्मिती केली जाणार आहे. लोकसभा व विधानसभा मतदारसंघाची अपेक्षित पुनर्रचना गृहीत धरून आगामी पन्नास वर्षाच्या दृष्टीने नवीन विधानभवन तयार केले जाणार आहे. Vidhan Bhavan परिसरातील सर्व बॅरॅक्स तोडण्यात येतील. सेंट्रल हॉलच्या शेजारी दोन पंधरा मजली प्रशासकीय इमारती उभारण्याची योजना आहे.
तळमजल्यावर सभागृह व दालन, पहिल्या मजल्यावर सेंट्रल हॉल आणि दुसऱ्या मजल्यावरती विधानसभा राहील. तर या इमारतीसाठी एकूण खर्च किती असेल? या संपूर्ण प्रकल्पासाठी सुमारे नऊशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळातच ही संकल्पना रुजली. विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी देखील यावर सातत्याने पाठपुरावा केला. सोळा डिसेंबर रोजी झालेल्या अतिरिक्त जागेसाठी मोहर लागली आणि आता हे स्वप्न प्रत्यक्षात उतरायला सुरुवात झाली आहे. शासकीय मुद्रणालयाला अन्न नागरी पुरवठा व एनर्जी संरक्षण विभागाकडे असलेली सतरा हजार सातशे तीस चौरस मीटर पैकी नऊ हजार सहाशे सत्तर चौरस मीटर जागा देण्यात येणार आहे. तर मंडळी, हे होतं नागपूरच्या विधान भवनाच्या विस्तारामागचं राजकीय आणि ऐतिहासिक कारण. तुम्हाला काय वाटतंय, ही नवी इमारत तयार करताना अजून काय बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत? तुमचे विचार खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण ट्रेंडी गप्पांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.